प्रेरणादायी प्रबोधन करून शंभर महिलांचा सत्कार करणाऱ्या प्राध्यापिका कविता म्हेत्रे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारसाहेब यांच्या पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. म्हसवड नगरपालिकेच्या लोकनियुक्त विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी प्रभावी काम केले आहे. तालुका व जिल्हा कार्याध्यक्ष या संघटनात्मक पदावर त्यांनी सक्रिय काम केले आहे. त्या सध्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी अहिल्याबाई होळकर बोलते या एकपात्री प्रयोगातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या प्रगल्भ व वैचारिक वाणीने एक वेगळा ठसा उमटवला आहे. सामाजिक व राजकीय विचारपीठावरून त्यांनी जनतेचे व महिलांचे अनेक प्रश्न सोडवून त्यांना न्याय मिळवून दिला आहे. त्यांच्या या निवडीबद्दल पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, फौजिया खान, प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्यासह पक्षातील अनेक प्रमुख नेत्यांनी व मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केलेले आहे. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.
प्राध्यापक असल्या तरी इतर समाजांच्या बांधवांसाठी आणि प्रखरतेने पवारसाहेबांचा विचार प्रखरतेने मांडणाऱ्या कविताताई म्हेत्रे यांना राज्याच्या असलेल्या उपाध्यक्षपदाची, महिला उपाध्यक्षपदाची जबाबदारी आपण देत आहोत.
श्रीमती कविता निवृत्ती म्हेत्रे यांची महिला उपाध्यक्षा म्हणून या ठिकाणी माननीय प्रदेशाध्यक्ष महोदय त्यांची नियुक्ती करतील.